नमस्कार मित्रांनो, कोकणात शरद पवारांच्या राष्ट्रवादीत भूकंप, उदय सामंतचा होम ग्राउंडवरती नितेश राणेंना दे धक्का, बडा नेता पळावला. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्यात आगामी स्थानिकच्या रंगधुमाळी सुरू झाली असून महायुतीसह विरोधी पक्षांकडून मोर्चा बांधणी केली जात आहे. दरम्यान तर कोणत्याही राजकीय उलथापालथीचा वेग आला असून यावेळी रत्नागिरीत राजकीय वातावरण तापलं आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाला आता खिंडार पाडण्यात सुरुवात झाली आहे आणि ते आपण सविस्तर बघूया. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे विधानसभेला दिलेल्या उमेदवाराचे प्रशांत यादवच आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. याबाबत मंत्री नितेश राणे यांनीच माहिती दिली असून राष्ट्रवादीला भगदाड पडल्याचं बोललं जात असताना शिवसेनेलाही भाजपाने दे धक्का दिल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. आठ महिन्यापूर्वी विधानसभेच्या निवडणुकीवेळी चिपळूण मतदारसंघातून शरद पवार यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या विरोधात प्रशांत यादव यांना उमेदवारी दिली होती, पण शेखर निकम यांनी गड जिंकला होता. तेव्हापासून प्रशांत यादव काहीसे नाराज होते. मध्यंतरी त्यांची पालकमंत्री उदय सामंत आणि त्यांचे बंधू राजापूरचे आमदार किरण सामंत यांनी भेट घेतली होती. त्यामुळे ते शिवसेनेच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू झाली होती. मात्र आता ते भाजपच्या गळाला लागल्याचे समोर आले असून मंत्री नितेश राणे यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. नितेश राणेंनी यादव यांच्या पक्षप्रवेशामुळे कोकणात भाजपची ताकद वाढणार असल्याचा दावा देखील केला आहे. प्रशांत यादव धनुष्यबाण हाती घेणार असल्याची चर्चा असतानाच त्यांनी भाजपचे कमळ हाती घेण्याचा निर्णय घेतला. ते रवींद्र चव्हाण यांच्या संपर्कात असून आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती राणे यांनी दिली. यावेळी राणे म्हणाले की प्रशांत यादव खांद्याला खांदा लावून काम करतील, त्यांच्या प्रवेशाने भाजप अधिक मजबूत होईल. याबाबत प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याशी चर्चा झाली असून एकोणावीस ऑगस्ट रोजी मुंबईतील भाजप कार्यालयात पक्षप्रवेशाचा सोहळा पार पडेल. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ज्येष्ठ नेते नारायण राणे आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण उपस्थितीत असतील. यावेळी नितेश राणे गावोगावी आमच्या कार्यकर्त्यांचे जाळे असून प्रशांत यादव यांच्यामुळे आता आणखी वाढ होईल, पण सध्या पालकमंत्री जिल्हा नियोजनाच्या निधीत गडबड करत आहेत, पण आपल्यासह किरण सामंत आणि आमदार निकम यांनी प्रत्यक्ष वीस कोटी रुपये देत आहेत, मात्र नारायण राणे यांना पाच कोटी रुपये दिले आहेत. हा अन्याय आहे, हा कधी थांबणार? भाजपशिवाय मित्रपक्ष निवडून येऊ शकत नाहीत, आमची ताकद आम्ही दाखवून देऊ असं म्हणत त्यांनी सामान्यांना इशाराही दिला आहे. याचबरोबर नितेश राणे यांना भास्कर जाधव यांच्यावरही जोरदार निशाणा साधताना भास्कर यादव यांनी ब्राह्मण समाजाबाबत जे बोलत आहेत ते भूमिका घेतली आहेत, तीच उद्धव ठाकरे गटाची भूमिका आहे का असा सवाल केला आहे. तर ठाकरे गटाने आपली भूमिका सांगावी असंही आवाहन केलं आहे. तर भास्कर जाधव यांनी जे वक्तव्य केलं आहे त्याच्या पडसाद आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत दिसेल, हरणे बांधारातही नक्की बदल दिसेल असेही नितेश राणे यांनी म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.